धाराशिवचे ओमराजे निंबाळकर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापेक्षा जास्त मतांनी विजयी. शिवसेनेतील बंडानंतर शिंदेंनाच काय पण भाजपच्या बड्या बड्या नेत्यांना तोंडावर बोलून ठाकरेंची निष्ठा राखण्याचा पवित्रा धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी ठेवलाय. ठाकरेंच्या या निष्ठावंत शिलेदाराला हरवण्यासाठी देशाचे पंतप्रधान, पाच आमदार, दोन उपमुख्यमंत्री तसेच सत्ताधाऱ्यांच्या आमदारांनी धाराशिव मतदारसंघ पिंजून काढला. मात्र सत्ताधाऱ्यांच्या बलाढ्य ताकदीपुढे निष्ठेच्या ताकदीच्या बळावर ओमराजे निंबाळकरांना तब्बल तीन लाख सदोतीस हजार तीनशे सदोतीस एवढ्या मतांच्या लीडपर्यंत नेलं. एकूणच या लढतीत ओमराजेंना सात लाख अठ्ठावीस हजार चारशे एक्क्याण्णव इतकी मतं मिळाल्याची नोंद आहे. हे लीड म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या लीडच्या दुपटीपेक्षा अधिक आहे. तसेच ओमराजे निंबाळकर यांनी आपल्या भाषणामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माझ्या विरोधात उभे राहून निवडणूक लढवावी असं आवाहन सुद्धा केलंय. एकंदरीत ओमराजे निंबाळकरांचा जनतेशी असलेला जनतेशी असलेली निष्ठा तसेच लोकांचे फोन उचलून केलेल्या कामाची पोचपावती म्हणून जनतेने त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापेक्षा जास्त मतांनी निवडून दिलंय. थोडक्यात सांगायचं झाल्यास ठाकरेंचा हा निष्ठावंत शिवसैनिक मोदींपेक्षा अधिकच्या लीडनं जिंकून आलाय.